नागपूर जिल्ह्यातील रामटेक शहरातील नेहरू मैदान हे चिमुकल्यांपासून तरुणांपर्यंत सर्वांसाठी एक महत्त्वाचं ठिकाण आहे. सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी, विविध खेळांसाठी आणि मोठ्या सांस्कृतिक सोहळ्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या या मैदानाला आमदार तथा राज्यमंत्री साहेबांनी कोटीच्या निधीतून सुसज्ज केलाय. मात्र आता या मैदानाचा दारुड्यांनी ताबा घेतला असून येथे खुलेआम मद्यप्राशन आणि दारूच्या बाटल्यांचा कचरा दिसून येतोय. त्यामुळे मैदानाचा उपयोग क्रीडाप्रेमींसाठी होतो की दारू पिणाऱ्या टोळक्यांसाठी, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक करत आहे. या मैदानावर सायंकाळच्या सुमारास मद्यपींचा गट बसून दारूची मैफिल रंगवत आहे. दारू पिल्यानंतर बाटल्या तेथेच फोडण्याची प्रवृत्ती वाढली असून त्यामुळे मैदानभर काचेचा सडा पडतोय. परिणामी लहान खेळाडू, मॉर्निंग वॉक करणारे नागरिक तसेच क्रिकेट आणि इतर खेळांचे सराव करणारे तरुण अपघातग्रस्त होण्याच्या धोक्यात आहे. मैदानासाठी करोडो रुपयांचा निधी खर्च करूनही जर त्याचा उपयोग दारूच्या मैफिलींसाठी होत असेल तर हा निधी व्यर्थ गेला नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. हेच मैदान शहरातील विविध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. याच मैदानावर नुकताच राम वनगमन सोहळा तसेच रामायण महोत्सव पार पडला होता. या कार्यक्रमात प्रसिद्ध सिने अभिनेते पुनीत इन्सार, गायिका शहनाज अख्तर, गायक उदित नारायण, आदित्य नारायण आणि सुखविंदर सिंग यांच्यासारख्या हजारो कलाकारांनी हजेरी लावली होती. याशिवाय स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनाचा शालेय कार्यक्रम, मोठ्या स्पर्धा आणि राजकीय सभा येथे भरत असतात. मात्र हेच मैदान दारूच्या बाटल्यांनी भरून गेलेलं असेल, काचांवर पाय पडून खेळाडू रक्तबंबाळ होत असतील आणि संध्याकाळी दारुड्यांचेच राज्य असेल तर या भव्य मैदानाचा खरा उपयोग तरी काय? स्थानिक नागरिक आणि क्रीडाप्रेमींनी अनेक वेळा पोलीस प्रशासनाला याची कल्पना दिली, परंतु अजूनही कठोर कारवाई झालीच नाही. मैदानात पोलीस गस्त नसल्यामुळे मद्यपी बिनधास्त दारू पिऊन उच्छाद मांडत आहे. काही नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली असता आम्हाला वरून आदेश नाही असं उत्तर मिळाल्याचा धक्कादायक प्रकार देखील समोर आलाय. आमदार तथा राज्यमंत्री यांनी मैदानाच्या सुसज्जतेसाठी स्वतः मेहनत घेतली तर आता त्यांनीच या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. पोलीस प्रशासनाने देखील दररोज संध्याकाळ येथे गस्त घालून मद्यपींवर कारवाई करावी, अन्यथा हा विषय अधिक तीव्र होईल. नागरिक आणि खेळाडूंनी अशी मागणी केलेली आहे की सायंकाळच्या वेळी पोलीस बंदोबस्त ठेवावा, दारू पिणाऱ्या व्यक्तींना त्वरित अटक करावी, मैदान स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी.
जर लवकरच दारुड्यांवर कठोर कारवाई झाली नाही तर येत्या काही दिवसात हे मैदान फक्त मद्यपींचे अड्डे म्हणून ओळखले जाईल. हे टाळण्यासाठी मंत्री महोदय, पोलीस आणि प्रशासनाने त्वरित कठोर पावले उचलावीत, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरून या विरोधात आवाज उठवतील. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.